नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली किचनमध्ये काम करत असते. तर ते किचनमध्ये काम करत असताना प्रताप तिथे हॉलमध्ये बसलेला असतो, तो काहीतरी शोधत असतो. तेव्हा आता सायली म्हणते, काय शोधताय बाबा, मला काही समजत नाही. तेव्हा ती आता प्रतापकडे जाते आणि म्हणते, बाबा तुम्ही पेपर शोधताय का, काय शोधताय तुम्ही, हा बघा हा पेपर आहे. पण आता प्रताप शोधतच असतो. तेव्हा सायली म्हणते की तुम्ही आपल्या हिशोबाची डायरी शोधता आहे, ती हिशोबाची डायरी ना आत आहे. तेव्हा आता प्रताप लगेच म्हणतो, पण मी त्या वाचणार कशा, मला दोन डोळे आहे, तुला माहिती आहे ना. तर आता हे सगळं अर्जुन पाहत असतो, सायलीचे आणि प्रतापची गंमत. तुला माहिती आहे ना सायली की मला चार डोळे लागतात, त्याशिवाय मला दिसत नाही, वाचता येत नाही. तर आता त्या ठिकाणी सायली हसते गालातल्या गालात आणि त्या प्रतापच्या डोक्यावरचा चष्मा त्यांच्या डोळ्यात लावते, बघा हा चष्मा आहे तुमचा. तेव्हा आता प्रताप म्हणतो, अरे बापरे, याला म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा, असं आता प्रताप डोक्याला हात लावून म्हणत असतो. तर आता इकडे अर्जुनसुद्धा हसतो तर सायलीसुद्धा हसते. शेवटी प्रताप म्हणतो, सगळं वय झाल्याचे परिणाम दिसतंय मला हे. आता दुसरीकडे अर्जुन आणि सायली त्याच्या लायब्ररीमध्ये आलेले असतात. तेव्हा आता त्या ठिकाणी अर्जुन सायली दोघंजणं बोलत असताना चैतन्याचा फोन येतो. तर आता अर्जुन फोन उचलतो आणि चैतन्य म्हणतो, आपलं काम झालंय, तन्वीची सायकोलॉजिस्टकडून चौकशी करण्याची परवानगी आपल्याला कोर्टाकडून मिळालेली आहे, मी लगेच तशी रविराज सरांना नोटीस पाठवतो. असं म्हणून आता चैतन्य फोन ठेवतो. तर दुसरीकडे आता रविराज, नागराज आणि त्या ठिकाणी प्रियासुद्धा असते. तर रविराजला आता नोटीस आलेली असते. तर आता तो ते इन्व्हलप ओपन करतो आणि बघतो तर काय की अर्जुनने नोटीस पाठवली आहे. आपण तन्वीची मानसिक स्थिती ठीक नाही आहे म्हणून आपण त्यांना सांगितलं होतं, म्हणून चौकशी नाकारली होती ना आपण, म्हणून आता अर्जुनने तन्वीची चौकशी सायकोलॉजिस्टच्या देखरेखीखाली होईल असं आता आपल्याला नोटीस पाठवली आहे. तर आता हे ऐकून प्रियाला तर जाम मोठा धक्का बसतो. प्रिया मधून इतकी हादरलेली असते की आता काय होईल आणि काय नाही. अर्जुनने आता चांगलाच डाव टाकलेला असतो प्रियावर आता. तर आता मंडळी, आता सगळं सत्य पुढे येईल का समोर प्रियाचं, की प्रिया परत अजून नाटकं करून काही ना काही मार्ग काढेल, हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.